नमस्कार मित्रांनो, digital Marathi Info या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, आता प्रतीक्षा संपलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून ते 17 ऑगस्टपर्यंत तुम्हाला हे पैसे मिळतील. आता काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांचे पैसे बँक खात्यामध्ये मिळाले सुद्धा आहेत. तुमचे फक्त आधार कार्डला बँक खाते लिंक असणे गरजेचे आहे. तुम्हाला सुद्धा हे पैसे 17 ऑगस्टपर्यंत मिळतील. पैसे जमा झाल्याचा प्रूफ सुद्धा तुम्ही येथे पाहू शकता आणि ज्यांचे पैसे जमा झालेले आहे त्यांनी कमेंट करून नक्की कळवा. आणि महत्त्वाचे म्हणजे 31 जुलै नंतर ज्या महिलांनी अर्ज दाखल केले आहे त्यातील पात्र महिला भगिनींना सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये या योजनेचे पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही एक महत्त्वाची अपडेट होती. ज्या ज्या महिलांचे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक असेल त्यांना 17 ऑगस्टपर्यंत पैसे जमा होतील. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.